dhananjay mahadik युवा शक्ती आणि भाजपच्या वतीनं यंदा चोवीस तारखेला दहीहंडीचा थरार आणि जल्लोष अनुभवता येणार आहे. दरवर्षीप्रमाणे दसरा चौकात युवा शक्ती दहीहंडीचं आयोजन केल्याची माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकार परिषदेत दिली. संसदेचं अधिवेशन सुरू असल्यानं यावर्षी दहीहंडी कृष्ण जन्माष्टमीच्या आठवड्यानंतर म्हणजेच चोवीस ऑगस्टला होणार आहे. दहीहंडी स्पर्धेतील तीन लाख रुपयांचं बक्षीस आणि सहभागी गोविंदांना दहा लाख रुपयांचं अपघाती विमा संरक्षण हे या दहीहंडीचं वैशिष्ट्य आहे.
dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं दरवर्षी Kolhapur आतील ऐतिहासिक दसरा चौकात दहीहंडीचं आयोजन केलं जातं. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातील सर्वाधिक रकमेच्या बक्षिसाची आणि प्रचंड लोकप्रिय अशा युवाशक्तीच्या दहीहंडीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. यावर्षी रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजल्यापासून दसरा चौकात युवाशक्ती दहीहंडीचा थरार अनुभवायला मिळणार आहे. त्याबद्दलची माहिती खासदार dhananjay mahadik यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. स्पर्धेच्या उद्घाटनाला राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल mahadik, राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार महादेवराव mahadik यांच्यासह जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना निमंत्रित केलं जाणार आहे, असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
नेहमीप्रमाणे ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये हा दहीहंडीचा थरारक खेळ होणार आहे. तीन लाख रुपयाचं बक्षीस पहिलं बक्षीस या स्पर्धेमध्ये असणार आहे. संघ आत्तापर्यंत मला वाटतं पंधरा एक संघाने आपल्याकडं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणखीन ते वाढतील, जास्ती संघ इथं येतील.
युवाशक्ती दहीहंडी स्पर्धेतील विजेत्या गोविंदा संघाला तीन लाख रुपयांचं पारितोषिक दिलं जाईल. तसंच दहीहंडीतील सहभागी गोविंदांना दहा लाख रुपयांचं विमा संरक्षण कवच असेल. तर सलामीला पाच थराच्या वर मनोरे रचणाऱ्या गोविंदा पथकांना पाच ते पंधरा हजार रुपये विशेष बक्षीस दिलं जाईल. शिवाय bhageerathee महिला संस्थेकडून सर्व गोविंदा पथकांसाठी फूड पॅकेट वितरित केले जाणार आहेत. गोविंदाच्या सुरक्षेसाठी समिट ॲडव्हेंचर्सचे विनोद कांबोज आणि हिल रायडर ॲडव्हेंचर फाउंडेशनचे प्रमोद पाटील यांचं पथक सज्ज असेल. तर cpr आणि सिद्धगिरी हॉस्पिटलच्या रुग्णवाहिका आणि डॉक्टरही स्पर्धास्थळी उपस्थित असतील. सर्व गोविंदांना दहा लाख रुपयांपर्यंतचं अपघाती विमा कवच असणार आहे. यावर्षी युवाशक्ती दहीहंडी रील्स स्पर्धेचं आयोजन केलं असून सर्वोत्तम रील्स बनवणाऱ्यांना प्रोत्साहनपर पारितोषिकं दिली जातील. दहीहंडीच्या उद्घाटन सोहळ्यापूर्वी श्रीमंत ढोलताशा पथक आणि सागर बगाडे यांच्या सार्थक क्रिएशनचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर होईल. उत्तम ध्वनी आणि प्रकाश व्यवस्था, भव्य व्यासपीठ, महिला आणि लहान मुलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि दहीहंडी सोहळ्याचं Channel B वरून थेट प्रक्षेपण अशी युवाशक्ती दहीहंडीची वैशिष्ट्य याही वर्षी कायम असतील.
भाजप आणि युवा शक्तीचे सुमारे दोनशे पन्नास कार्यकर्ते दहीहंडी यशस्वी करण्यासाठी सज्ज झाले असून कोल्हापूरवासियांनी चोवीस ऑगस्टला सायंकाळी चार वाजता दसरा चौकात उपस्थित राहावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. पत्रकार परिषदेला पृथ्वीराज mahadik, विश्वराज mahadik, कृष्णराज mahadik, उत्तम पाटील, प्रमोद पाटील, विजय टिपुगडे, सागर बगाडे, राजेंद्र बनसोडे उपस्थित होते.